अशा पद्धतीने चीज बॉल जर घरी बनवलेत ना तर मुलांचा आनंद गगनात मावणार नाही एवढे खुश होतील. बनवायला अतिशय सोपे आहेत. काय करायचं, बटाटे आधी उकडून घ्यायचे. कुकरला ज्याप्रमाणे आपण बटाटे वडासाठी बटाटे शिजवतो ना, अगदी त्याप्रमाणे बटाटे शिजवून घ्यायचे. शिजवून झाल्यानंतर मग ह्याचं साल काढून ह्याला स्मॅश करून घ्यायचं. बनवायला सोपे आहेत, इन्ग्रेडियंट्स पण कमी लागतात आणि झटकीपट बनतात. आता मी इथे वेगवेगळ्या आकारांचे वेगवेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, तर तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत बघा. खूप सुंदर असे हे वडे तयार होतात, सॉरी चीज बॉल्स तयार होतात आणि सहज पटकन बनवता येतात. आता हे बटाटे मी रफली कुस्करून घेतलेले आहेत, अगदीच फार अगदी स्मॅश केलेले नाही आहेत. आता इथे ब्रेड आपल्याला लागणार आहे, तर ब्रेडचे इथे मी साधारण सहा स्लाईस पाण्यामध्ये बुडवून घालणार आहे. तर त्या पाण्यामध्ये छान बुडवायच्या आणि त्याच्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं. पाणी काढून ते बटाटे जिथे आपण कुस्करले आहेत ना त्याच्यावरती ठेवून द्यायचं. आपल्याला तेही ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर साधारण मी सहा स्लाईस घेतलेले आहेत आणि त्याच्यातलं पाणी काढून ते ह्याच्यामध्ये ठेवून दिलेलं आहे. आता हे झाल्यानंतर ते बटाट्यांमध्ये छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मऊ होतात एकदम हे ब्रेड, त्यामुळे पटकन असे बटाट्यांमध्ये मिक्स होऊन जातात. आता तुम्हाला अशा पद्धतीने करायचं नसेल तर तुम्ही इथे ब्रेड क्रम्ससुद्धा घालू शकता. ब्रेड ब्रेड क्रम्स घालूनसुद्धा सुंदर असं तयार होतात चीज बॉल्स. आता ह्याच्यावरती दोन चमचे मी कॉर्नफ्लॉवर घाल घालून घेतलेला आहे आणि एक चमचा चिली फ्लेक्स घालून घेतलेला आहे. चवीप्रमाणे ह्याच्यावर मीठ घालून घ्यायचं. बाकी ह्याच्यामध्ये काहीही घालायचं नाही. चीज बॉल्समध्ये बाकी काही गोष्टींची गरज पडत नाही. सॉल्टी असे खूप छान लागतात. बटाटा आणि ब्रेडच्या फ्लेवरमुळे ना छान खुसखुशीत ते तयार होतात. अशा पद्धतीने छान ते सगळं एकजीव करून पीठ मळून घ्यायचं. आता काय करायचं, पोलपाटावरती गोळी घ्यायची, एकदम जाड अशी लाटी तयार करून घ्यायची. पोलपाटाला आधी छान व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आणि मग पुन्हा ही तयार केलेली लाटी ह्याच्यावर ठेवून द्यायची. आता मी इथे चीज बॉल्सच्या बरोबर थोडीशी टिकी टाईप पण करणार आहे, तर ते तुम्हाला दाखवते आधी. त्यात ही लाटी जी आहे ती लाटून घ्यायची व्यवस्थित. आपल्याला जाडसर लाटायचं आहे, फार पातळ लाटायचं नाही आहे, कारण की आपल्याला ते टिकी टाईप तयार करायचं आहे. आता इथे काय होतं, स्टीलच्या इथे वेगवेगळ्या प्रकारचे आकारातले साचे आपल्याला मिळतात. तुमच्याकडे असतील तर तुम्ही ते यूज करू शकता, नसतील तर तुम्ही बाटलीचं झाकण वगैरे सुद्धा इथे यूज करू शकता. आता माझ्याकडे हे साचे होते, माझ्याकडे हार्ट्सचा सुद्धा हा साचा होता, तर मी आधी ह्याच्यातून सगळे हार्ट्स तयार करून घेतले. खूप छान असे आकार तयार होतात, त्यामुळे मुलांना खायलाही खूप असं म्हणजे आनंद वाटतो वेगवेगळ्या आकारामध्ये असतील तर. तर आता मी एका लाटीमधून पूर्ण असे हार्ट शेपमधले तयार करून घेतले.
टिकीज. मी इथे टिक्की पण बनवणार आहे आणि ह्याच सारणातून मी चीज बॉल्स पण बनवणार आहे. आता हार्टसारखंच माझ्याकडे इथे स्टार पण होता, मी सेम स्टार्स पण ह्याचे कट करून घेतले. स्टार्स कट करून झाल्यानंतर माझ्याकडे अजून इथे राऊंड शेप पण होता, तर त्या राऊंड शेपमध्ये पण मी कट करून घेतलेले आहेत. तर आता आधी इथे तुम्हाला दाखवते, स्टार्स पण खूप छान निघालेले आहेत. हे अगदी म्हणजे स्वस्त मिळतात, फार जास्त महाग मिळत नाहीत हे साचे, सहज केक शॉपमध्ये वगैरे तुम्हाला मिळून जातील. आता हे राऊंड पण मी असे तयार करून घेतले. आता काय करायचं इथे, आता बाकीच्या उरलेल्या सारणाचं मी चीज बॉल्स तयार करणार आहे. हे बघा, आता इथे हे सगळे आपले साच्यामध्ये प्रमाणे मी इथे आकारातले वेगवेगळे तयार करून घेतले, त्याची आपण टिकी तयार करूयात. आता चीज बॉलसाठी मी इथे मोझेरोला चीज घेतलेला आहे. काही जण काय करतात, चीज क्यूब जे आहेत ना त्या कट करून त्याच्यातले छोटे छोटे चौकोन तयार करून ते ह्याच्यामध्ये भरतात. पण होतं काय, तेलामध्ये घातल्यानंतर ते कडक असल्यामुळे मेल्ट होत नाहीत आपल्या बॉल्समध्ये. त्यामुळे मी इथे मोझेरोला चीज घेणार आहे. आणि मोझेरोला चीजने कसं ते पिझ्झासारखं छान त्याच्या लेयर्स येतात, त्यामुळे मोझेरोला चीज ह्याच्यामध्ये घालायचं. असं मध्ये बॉल तयार करायचा, मध्ये हाताने प्रेस करून त्याच्यामध्ये चीज घालायचं आणि मग ह्याचं तोंड जे आहे ते असं बंद करून घ्यायचं आणि पुन्हा गोल फिरवून ह्याचा बॉल तयार करून घ्यायचा. बनवायला अतिशय सोपं आहे. असे सगळे बॉल्स तयार करून घ्यायचे. आणि मग आता काय करायचं, आधी आपण टिकी हे करून घेऊयात, शॅलो फ्राय करून घेऊयात. टिक्की मी शॅलो फ्राय करून घेणार आहे आणि बॉल्स जे आहेत ते डीप फ्राय करून घेणार आहे. तर आता हे सगळे आधी हार्ड शेपमधल्या मी टिकीज शॅलो फ्राय करून घेतलेल्या आहेत. तेल लागतं बऱ्यापैकी ह्याला जास्त, पण नंतर ते कमी होतं. आणि थोडंसं आता यम्मी खायचं असेल तर थोडंसं विचार करावा लागत नाही की आपण म्हणजे थोडंसं तेल जास्त होतं आहे वगैरे, किंवा मग तुम्ही हे तुपावरही भाजू शकता, तळून घेऊ शकता. तुपही याच्यामध्ये छान होऊ शकतं. आता छान कुरकुरीत झाले ना की हे काढून घ्यायचे. असे वेगवेगळ्या शेपमध्ये असेल तर लहान मुलं खुश होतात, लहान मुलांना आवडतं असं वेगवेगळ्या शेपमध्ये काय काय जे मिळेल ते. तर आता म्हणूनच मी आणून ठेवले होते. माझी मुलगी लहान असतानाच मी आणून ठेवले होते, साधारण एक दोन एक वर्ष झाले असतील मला हे साचे आणून. तर तिलाही असं अजूनही आवडतात वेगवेगळ्या शेपमध्ये असं टिकीज किंवा काही अजून वेगळं बनवलं तर. तर आता हे हार्ट शेपमध्ये करून घेतले, अगदी त्याचप्रमाणे मी बाकीच्या सगळ्या शेपमध्ये सुद्धा करून घेणार आहे. हे काय करायचं, टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे, म्हणजे काय होतं त्याच्यात तेल जे आहे ते निघून जातं, जास्तीचं तेल, त्यामुळे टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे. सेम त्या पद्धतीने मी स्टार्स पण तयार करून घेतले. स्टार्स काढून झाल्यानंतर मग आपले जे राऊंड शेप होते ते पण करून घेतले.
फार वेळ लागत नाही, फार काळ तळ तळत बसायला लागत नाही याला, पटापट होतं. आता हे राऊंड शेपमध्ये तर तेल पूर्णपणे संपलेलं होतं, पण थोड्याशा तेलावरतीच हे छान असे राऊंड शेप पण तयार झाले. तुम्ही कमी तेलामध्ये सुद्धा हे करून घेऊ शकता. आता जे आपले बॉल्स आहेत ते आपल्याला डीप फ्रायच करावे लागणार आहेत, कारण की आपण आतमध्ये चीज घातलेलं आहे. तर काय करायचं, लो टू मीडियम फ्लेमवरती हे बॉल्स छान असे डीप फ्राय करून घ्यायचे आणि कॉन्स्टंट हलवायचे, म्हणजे काय होतं सगळ्या बाजूने छान ते तळले जातात आणि आतलं चीज जे आहे ना ते मेल्ट होतं. चीज बॉल क केल्यानंतर ना लगेचच मुलांना खायला द्या, थोडे गरम गरमच असतात ना त्यावेळेलाच ते खाणं चांगलं. जर ते थंड झाले तर मग आतले जे ची चीज जे आहे ना ते पुन्हा कडक होऊन जातं आतमध्ये, म्हणून गरम गरमच खायला छान लागतात चीज बॉल्स. मी सगळे चीज बॉल अशा पद्धतीने तळून घेतले. खूप छान असा नाश्ता तयार होतो, यम्मी असा नाश्ता तयार होतो. बाहेरचं काहीतरी विकत आणून खाण्यापेक्षा हे नक्कीच घरी अशा पद्धतीने बनवून तुम्ही मुलांना दिलत ना तर ते छानलंच छानच होईल. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अशा साध्या सोप्या रेसिपीज माझ्या चॅनलवरती आणत असते. हे बघा, अप्रतिम असा आपला चीज बॉल तयार झाला. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.